स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सवाच्या सहाव्या माळेला रेणुका मंदिर इचलकरंजी येथे पुत्र कामेष्टी यज्ञातून रेणुका देवीची उत्पत्ती ही पूजा बांधण्यात आलेली आहे. का- काश्मीरमधील कान्यकुंज कुंज नगरीचा रेणुराजा हा एकवीस कुमारिकाशी विवाह केला, पण त्याला संतती होत नव्हती. संतती नसल्यामुळे तो खूप निराश झाला होता. म्हणून त्याने राज्यकारभार सोडून तीर्थयात्रेला प्र प्रस्थान केले. तीर्थ काशी गया हरिद्वार करत त्याने काशीमध्ये अ, तीर्थस्थानावर आला. तिथं काशीमध्ये गंगा स्नान करून तो बाहेर येताच त्याला अगस्त्य ऋषींची भेट झाली. अगस्त्य ऋषींनी रेणुराजाच्या चेहऱ्यावरून ओळखलं की राजन, आपण कोणत्या तरी निराशेने ग्रासलेले आहात. त्यावेळेला रेणुराजा सांगतो की म, गुरुवर, की मी एकवीस कुमारिकाशी विवाह केला, पण मला संतती नाही आणि मला प्रजाजनाच्या रोषाला सामोरे जावं लागते, म्हणून मी राज्यकारभार सोडून तीर्थयात्रेला आलेलो आहे. तर या मी या कारणामुळे निराश आहे. तर त्यावेळेला अगस्त्य ऋषी रेणुराजाला सांगतात की राजन, तुझ्या या चिंतेचं मी स- क- हे दूर करतो, कारण आहे ते. तर तू गंगा स्नान केलास, पूर्ण तीर्थयात्रा कर आणि या त्रिवेणी संगमावर, का काशी त्रिवेणी संगमावर पुत्र कामेष्टी यज्ञाचे आयोजन कर. ते माझ्या आधिपत्याखाली मी पूर्ण करेन आणि त्या क- यज्ञामधून जी कन्या उद्भवेल ती कन्या तुझी अ, असेल आणि ती सर्व जनमानसामध्ये लोकप्रिय असे असेल. अशा प्रकारची ही पूजा बांधण्यात आली आणि या यज्ञामधून स- साक्षात आदिमाया रेणुका ही उत्पत्ती उत्पन्न झाली. तिचा जन्म ह्या अग्निकुंडातून झालेला आहे. अशा प्रकारची ही पूजा बांधण्यात आलेली.